बाहेर ना खूप छान पाऊस पडत होता आणि म्हटलं चला काहीतरी बनवूया. तर म्हटलं चला पाऊस पडतोय तर भजी बनवूया, पण म्हटलं नको, आपण घरामध्ये काहीतरी हेल्दी असं खाऊया. तर मला ना पिझ्झा सुचला, कारण पिझ्झाचं बेस पण माझ्याकडे होता आणि पिझ्झाचं सामान पण. तर चला आपण बनवूया. हाय, मी जागृती, तुमचं UnfilteredJagruti या चॅनलवर आणि आपल्या या न्यू आणि फर्स्ट व्लॉगमध्ये स्वागत करते. हे बघा, माझ्याकडे इथे पिझ्झा आहे. तर पिझ्झा बनवण्याआधी म्हटलं एक मस्त कडक चहा पिऊया. तर मी इथे चहा घेतला आणि तो चहा प्यायला घेतला. या तुम्ही पण माझ्यासोबत चहा प्यायला. चला आता लागूया पिझ्झाच्या तयारीला. इथे मी आपला पिझ्झा बेस घेतलेला आहे. मला वीटचा नाही भेटला, मी मैद्याचा घेतला. त्याच्यानंतर इकडे घेतले पत्ताकोबी. ह्याच्यामध्ये फायबर पण असतं आणि पाण्याचं प्रमाण पण जास्त असतं, सो तो एक हेल्दी वेजी आपल्याला बोलता येईल. त्याच्यानंतर गाजर आणि बीट घेतलं आहे. हे सुद्धा छान हेल्दी असे वेजीज आहेत. आणि <laughs> हे बघा, इकडे स्टाईल मारताना ना माझा कांदा असा धपकन पडला, पण मग नंतर मी ॲडजस्ट केला. आणि हे बघा, दोन मी इथे मीडियम साईजचे असे बटाटे घेतलेत, त्याच्यानंतर 3 कांदे घेतलेत. आणि ना मला मम्मीने जांभूळ दिले होते, ते मी खात होती, खूप छान होते. त्याच्यानंतर म्हटलं चला पिझ्झाच्या ज्या भाज्या आहेत त्यांना आपण किसून घेऊया. तर मी सगळ्या भाज्या अशा एक एक करून किसून घेतल्यात. आणि ना हे जे मी इथे किसती आहे ना, हे बघा, वरून खाली असा बटाटा घेतला, वरून खाली, म्हणजे वरून खाली गेला की तो पुन्हा उचलायचा, पुन्हा वरून खाली. म्हणजे त्याच्याने काय होतं ना की आपण जे किसतो ना, गाजर असू दे कोणतीही व्हेजिटेबल असू दे, सो ते असे असे छान दिसतात किसल्यावर, असे ते लांब लांब असे त्याचं दिसतात. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर ही टीप मला माझ्या मम्मीने शिकवली होती. आणि ना मला इथे पत्ताकोबी कापताना इतका त्रास होत होता ना, मला जमतच नव्हती पत्ताकोबी कापायला आणि एकदम अशी जाड जाड कापली जात होती. तर मी म्हटलं अरे आपल्याकडे चॉपिंग बोर्ड आहे. तर ना मी हा चॉपिंग बोर्ड मीशोवरून घेतला होता, खूप स्वस्तमध्ये भेटला होता मला आणि हा फारच आवडतो. तर ना त्याच्यावर चॉपिंग इतकी फाईन होते ना. मी ना इथे कांदा आणि पत्ताकोबी कापून घेतलेला आहे, एकदम बारीक चॉपिंग करून घेतलं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे घट्ट दही होतं, ते दही मी एका बाउलमध्ये घेतलं पनीरला मॅरिनेट करण्यासाठी. त्याच्यामध्ये हळद, तिखट आणि धणा पावडर टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर त्याला असं मिक्स करून घेतलं.
आणि मग एका साईडला पनीरचे क्यूब असे कापून घेतले आणि त्यांना बेसन, कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ त्याच्यात मी कोटिंग करून जे आपण दहीचं मॅरिनेशन बनवलेलं त्याच्यात कोट केलं आणि तेलात असं ब्राउनिश तळून घेतलं. हे इतकं सुंदर दिसत होतं ना, तर मला राहवलंच नाही. तर मग मी काय केलं, तळून झालं त्याच्यानंतर आहे ना मी एक पनीर खाऊन बघितला, खूपच मस्त लागत होता. त्याच्यानंतर हे बघा, मी इथे असा पनीर जे आपलं ब्राऊन असे झाले आहेत फ्राय, ते मी इथे तुम्हाला दाखवते. आणि मी खाऊन बघितलं, इतकं भारी लागत होता ना. तुम्ही याला असंच खाऊ शकता ॲज अ स्टार्टर, मस्तच झालेला. त्याच्यानंतर मग मी ना कढईमध्ये तूप घेतलं आहे, तुम्ही बटर पण घेऊ शकता, तेल पण घेऊ शकतात. त्याच्यानंतर मी जिरं टाकलं आहे, मला जिरं आवडतं म्हणून मी जिरं टाकलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर हे टोटली ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर मी इथे कांदा टाकला आहे, फाईनली चॉप करून घेतलेला कांदा टाकला, त्याला थोडंसं लालसर होऊ दिलं आणि मग एक एक भाज्या टाकल्या आहेत. पत्ताकोबी टाकली आधी बारीक चिरलेली, त्याच्यानंतर बटाटा जो किसून घेतला होता तो टाकला आहे. आणि हे सगळं हेल्दी लाईक भाज्या आहेत, सो त्यामुळे हा हेल्दी पिझ्झा आपण बनवत आहोत. बीट आणि गाजरसुद्धा मी किसलेलं त्याच्यामध्ये टाकलं आहे. आणि हे बघा, इथे माझ्या मिस्टरांनी ना मेयोनीज पण आणलं होतं पिझ्झा बेससाठी. त्याच्यानंतर ना ही वाफेवर थोडीशी शिजू दिली भाजी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना मी हळद टाकले आणि माझ्याकडे होते घरात अवेलेबल ते सगळे मसाले टाकले. पावभाजी मसाला मी इथे चवीनुसार टाकलेला आहे. त्याच्यानंतर घरी बनवलेलं लाल मिरचीची पावडर टाकलेली आहे. तुम्ही बाहेरची पण टाकू शकता, पण घरची टाकली तर जास्त चांगली. त्याच्यानंतर थोडासा मी गरम मसाला पण टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी या सगळ्यांना आहे ना असं छान असं मिक्स करून घेतलं. आणि बघू शकता तुम्ही, तुपाचा पण मी अगदी थोडासा वापर केला, त्यामुळे हे हेल्दी ऑप्शन म्हणून छान आहे. आणि घरचेच ज्या भाज्या असतात त्याच आपण यूज केल्या तरी खूप बेटर आहे. सो माझ्याकडे जे अवेलेबल होतं त्याच्यापासून मी हा पनीर पिझ्झा बनवलेला आहे. त्याच्यानंतर मी पिझ्झा बेसला आहे ना सॉस आणि मेयोनीज टाकून पहिले त्याचं टॉपिंगवर लावून घेतलं आणि त्याच्यानंतर भाजी टाकली आणि ती भाजी स्प्रेड करून घेतली आणि पिझ्झाला मस्त पॅनवर फ्राय केलं. आणि हे बघा, इथे ना मस्त असा पिझ्झा तयार झालेला आहे. माझ्या मिस्टरांनी ना तो पनीरचे जे तुकडे होते ना त्याला असं मस्त लाईक बघू शकता तुम्ही कसं केलं आहे त्यांनी. आणि मग मी ना हा पिझ्झा खाऊन बघितला, खूप छान झाला होता. मला तर बाबा खूपच आवडला. तुम्ही हेल्दी पिझ्झा कसा करता ते मला नक्की सांगा. मी पिझ्झा तयार झाल्यावर खाऊन बघितलं तर मला तर फारच आवडला. त्याच्यानंतर आहे ना आम्ही दोघांनी पिझ्झा एन्जॉय केला. आणि ना माझे मिस्टर, मी म्हटलं मिस्टरांच्या पोटामध्ये काहीतरी हेल्दी जावं म्हणून मी हा पिझ्झा बनवलेला, तर ते म्हणत होते भाजी कमी लाव. म्हटलं अरे असं कसं, म्हणून मी काय केलं, दुसऱ्या बेसला आहे ना मुद्दामून जास्त भाजी लावली आणि त्यांना कळलंही नाही. तुम्ही अशी गंमत करता का तुमच्या मिस्टरांसोबत, मला नक्की सांगा बरं का. आणि ना त्याच्यानंतर मी पिझ्झा दुसरा पण बनवून घेतला. ॲक्च्युली माझ्याकडे चीज नव्हतं, तर तुम्ही चीज तर ऑफकोर्स घातलंच पाहिजे, त्यामुळे तुम्ही चीजही घालू शकतात. माझ्याकडे नव्हतं सो मी नाही घातलं. आणि त्याच्यानंतर आम्ही पिझ्झा खाऊन घेतला. आणि ना माझ्या मिस्टरांनी इथे, म्हणजे मी इतकी स्पीचलेस झाली ना, त्यांनी इतकी सुंदर Cold coffee बनवली होती ना, खूप छान बनवली होती. हे बघा इथे त्यांनी Cold coffee बनवली आहे फक्त 3 इन्ग्रेडियंट्समध्ये, कॉफी, दूध आणि शुगर. मस्त अशी झालेली आहे इथे Cold coffee. आणि ना एकदम चॉकलेट सिरपने त्यांनी ना काचेच्या ग्लासाला असं एकदम मस्त डिझाईन केली आहे बघा. वाव, छान. मला तर फारच आवडली Cold coffee आणि अगदी बाहेरच्यासारखी झाली होती. ट्रस्ट मी, खूप छान झाली होती. आणि त्याच्यानंतर त्यांनी मस्त असं ग्लासला डेकोरेट करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये ती Cold coffee टाकली. बघा काय मस्त झाली होती, यम्मी. चला बाहेरच्या कोल्ड कॉफीचा खर्च वाचला या पुढचा. <laughs> छान छान, कौतुकास्पद होती कॉफी, खरंच सांगेन, खोटं नाही बोलणार, नवऱ्याचं कौतुक करायचं म्हणून, पण छान होती. त्याच्यानंतर ना आम्ही दोघांनी इथे कॉफी एन्जॉय केली. वाव, खूप अमेझिंग झाली होती कॉफी, मला तर फार आवडली. मग आम्ही दोघांनी इथे मस्त एन्जॉय केलं. आणि त्याच्यानंतर आज हेल्दी आणि अनहेल्दी असं आमचं डिनर झालं सॅटरडेचं आणि खूप मजा आली. तुम्हाला हे बघा इथे माझी कॉफी पण संपली आहे आणि आता आपण इथेच व्हिडिओ एंड करूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.